मेरा टिकट मेरा इमान, मेरा टिकट मेरा इमान. हल्ली रेल्वे स्टेशनच्या बाजूने वगैरे असं गेलं ना, ही एक अनाउन्समेंट सतत कानावर पडते, मेरा टिकट मेरा इमान अशी. थोडक्यात विदाऊट तिकीट प्रवास करू नका अशी ती अनाउन्समेंट आहे. चांगली गोष्ट आहे, तिकीट काढूनच सगळ्यांनी गेलं पाहिजे, त्या बाबतीत गोंधळ नाही घालता कामा, नाही का? असं करता करता एका व्यक्तीचा धक्का लागला मला. मी तिकडनं जात होतो स्टेशनच्या बाजूने, त्या व्यक्तीने सॉरी हा सॉरी असं मला म्हटलं. म्हटलं ठीक आहे, वयस्कर होती व्यक्ती. आणि मला म्हणाले इथे जवळ एटीएम आहे का? म्हटलं हो, एक माझ्या मते एक दहा पंधरा दुकानं सोडून आहे एटीएम, आणि मग थोडी अजून पुढे गेल्यानंतर बँकही आहे. आवाज बँक हॉलिडे. अरे बापरे, म्हटलं सॉरी, एटीएम म्हटलं नक्की असेल, ठीक आहे. म्हटलं एक बोलू का? म्हटलं तुमच्या बुटाची नाडी सुटली आहे, म्हटलं अडकून पडायला होईल, म्हटलं हातात वजन होतं त्या गृहस्थांच्या. म्हटलं द्या, मी माझ्याकडे द्या, पण पहिली बुटाची नाडी बांधा. मला ज्यांच्या बुटाच्या नाड्या वगैरे अशा सुटलेल्या असतात ना रस्त्यात वगैरे, मला उगाचच दडपण येतं की उद्या पडले बिडले तर, विशेषतः ट्रेन पकडताना वगैरे. नाही नाही, ते म्हणतात ना मन चिंती ते वैरी न चिंती. मी ती पिशवी धरली वगैरे आणि त्यांनी लेस बांधली. म्हटलं पत्ता वगैरे शोधताय का कुठे? नाही नाही नाही. तेवढ्यात त्यांनी थोडंसं असं केलं असं जरा. म्हटलं साहेब, म्हटलं चक्करेसारखं काही वाटतंय का? नाही, ऊन भरपूर आहे, बरोबर आहे, हातात वजन आहे तुमच्या, तर चक्करसारखं वाटतंय का? म्हटलं जर काही म्हणजे इतकं हे नसेल तर जरा थांबा एक दहा पंधरा मिनिटं. नाही खरंच सांगतो, जरा दहा पंधरा मिनिटं थांबा, कारण आता मला दिसलंय ते आणि तुम्हालाही ते जाणवलंय आता, तर मग कशाला रिस्क घ्यायची ना, प्लीज प्लीज असं म्हणून आम्ही बाजूच्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये गेलो. पाणी वगैरे दिलं त्यांना. ते म्हणाले नाही मी चहा घेणारच. म्हटलं घ्या, मला तर चहा आवडतोच. आमचं चहापान सुरू झालं. म्हणाले मेरा तिकीट मेरा इमान. म्हटलं हो, मी आत्ता ते ऐकलं. म्हटलं नाही, चांगली गोष्ट आहे ती, चांगली गोष्ट आहे म्हणाले, अतिशय चांगली गोष्ट आहे, असं केलंच पाहिजे, कोणी विदाऊट तिकीट नाही प्रवास करता कामा. म्हटलं तुम्ही, म्हटलं खूप या वयात सुद्धा किती कष्ट करताय.
माहित नाही, कर्माचे भोग आहेत सगळे. दोन मुलं माझी करोनामध्ये गेली म्हणाले. मला हादरा बसला. माझा ड्रायफ्रूटचा धंदा आहे म्हणाले, चांगला मस्त एकदम व्यवस्थित, खाऊन पिऊन सुखी आणि छान धंदा, नाव पण कमवलं वगैरे. आणि नंतर मुलंच सांभाळत होती. हा तरी मी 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 रोज जायचो. हा, आणि शेवटी कसं आहे आपलं मार्गदर्शन मुलांना वगैरे, आणि मुलं कसं करतायत, मुलं जर योग्य करत असली तर ते बघून सुद्धा बापाला तर आनंद मिळणारच ना म्हणाले. गेली दोन्ही मुलं, आता दोन सुना आहेत आणि नातवंड आहेत. बरं, ते करती सवरती मुलं गेली, त्याच्यामुळे आता मला धडपड करणं भाग आहे दोन पैसे नातवंडांच्या शिक्षणासाठी ठेवायला, कारण मी आता जिवंत आहे तोपर्यंतच पैसा घरात येणार ना. म्हणून म्हटलं कमाल आहे तुमची. म्हटलं नाही, ते त्या त्या संकटाचं काही नाही, आता मी त्याच्यातून बाहेर आलो आणि मी करतोय जिद्दीने आणि मी मी काम करणार आहे माझ्या नातवंडांकडे बघून. मला त्रास काय होतो माहितीये साहेब, मी बोलतो बरेच जणांना, पण काय कळत नाही कुठे जाऊन सांगायचं. ते हँडिकॅप्ट आणि सिनियर सिटीजनची जी बोगी असते ना लोकलमधली, तिकडे कोणीही घुसतं हो, तिकडे कोणीही घुसतं. ड्रग ॲडिक्ट पडलेले असतात, चरसी पडलेले असतात, अंगावर पुटं चढलेली, आंघोळ न केलेले, कोणीही घुसतात तिथे. आणि सगळ्यात वाईट म्हणजे हल्ली तर काय म्हणतात त्याला, कोळी पोरं पोरी सुद्धा त्या बोगीमध्ये शिरतात, त्यांना गुलुगुलू बोलायला मिळावं म्हणून. त्रास होतो हो. मेरा टिकट मेरा इमान बरोबर आहे, मी तिकीट काढतो हो आणि आयुष्यभर काढणार. आणि माझ्यासारखी जी चांगली माणसं आहेत ती तिकीट काढूनच आत जातात. पण आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना हे एवढं सुख नको का मिळायला? प्लॅटफॉर्म पोलीस वगैरे ह्या सगळ्यांनी नको का करायला? अहो काय करू हो, धाव धावपळ एवढी असते ना, कुठच्या नेत्याकडे जायलाही जमत नाही आणि भीती वाटते की ते ऐकतील की नाही, आणि ऐकलं तर ते काय म्हणतात त्याला सुधारणा होतील की नाही. पण कंटाळा येतो अशा वेळेला. असं वाटतं कसलं मेरा टिकट मेरा इमान. हा नाही, तुम्हाला राग नाही ना आला? म्हटलं नाही हो, बोलताय ते खरंच बोलताय. म्हटलं खरोखर आत शिरायला मिळत नाही, हाल हाल होतात आमच्या सारख्यांचे. तिथे सिनियर सिटीजनच्या बोगीच्या काय जिथे दरवाजा येतात लोकलचे, त्याच्या समोर आणि हँडिकॅप बोगीच्या समोर पोलीस पाहिजेत कायम प्रत्येक ट्रेनच्या इकडे, त्यांनी तिथेच उभं राहिलं पाहिजे आणि आमच्या सारख्यांचं आयुष्य सुसह्य केलं पाहिजे. कशाच मग असं दुःख होतं, कशाला तिकीट काढायचं? मेरा टिकट मेरा इमान. मग रेल्वेचं इमान काय, सरकारचं इमान काय, याचा नाही का कोण विचार करणार? ते कोणाला विचारायचं?
त्रास होतो खूप. कामाचं काही नाही हो, एवढं वजन नाही आता काय, ते आता करोना जाऊनही दोन वर्ष झाली, कष्ट करतोच आहे की आणि करणार, त्याच्याबद्दल नाही होता तक्रार काही, किंवा कोणी मला काही सरकारने फुकट द्यावं हीही माझी अपेक्षा नाही, पण एवढं नाही सरकार करू शकत, एवढं नाही रेल्वे करू शकत आमच्यासाठी. <laughs> तुम्हाला माहिती आहे त्यामध्ये अहमदाबादला मॅच झाली इंडिया आणि ऑस्ट्रेलिया, हा ठीक आहे, आता आपण ते हरलो, पण ते मी पेपरात वाचलं की काय अकरा का तेरा राज्यांचे मुख्यमंत्री त्या त्या मॅचला जाणार होते बघायला. आता ते ते तर काय काय म्हणतात त्याला, राज्याच्या विकासाशी किंवा देशाच्या विकासाशी निगडीत नाही ना, मग त्यांचं तिकीट कोण काढणार होतं? ते त्यांची वैयक्तिक मजा होती, वैयक्तिक आनंदासाठी ते जाणार होते ना. मग त्यावेळेला कुठे गेलं मेरा टिकट मेरा इमान? अतिशय अतिशय पोटतिडकीने माणूस माणूस बोलत होता आणि सच्च बोलत होता. चहा संपला पिऊन, त्यांनाही बरं वाटत होतं. म्हटलं तुम्ही हा विषय आता काढलात, पण तुम्हाला मगाशी थोडंसं भोवळ आल्यासारखं मला वाटलं, चक्कर आल्यासारखं, आणि तुम्ही खूप एक्साइट होऊन आता बोलला तो, ठीक आहात ना तुम्ही? म्हटलं नाही नाही अहो, काय नाही का वाटणार माणसाला वाटायला येणारं दुःख बोलायला. आज प्लॅटफॉर्मवर भिकारी फिरतात, मी हात तर नाही ना पसरत आहे कोणापुढे, हे हे हात अजून वापरतोय माझ्या नातवंडांसाठी. चला काय मुलं गेली, धंदा सगळा डाऊन व्हायला, आता परत थोडासा उभा केलेला आहे धंदा, आणि अजून तरी काही डिलिव्हरी बॉय वगैरे परवडत नाही मला. पूर्वी होते तीन तीन डिलिव्हरी बॉय पोरगे असताना माझे, आता मी डिलिव्हरीला जातो, हा डिलिव्हरीला जातो. मेरा टिकट मेरा इमान.